एकते वीस वाचा लिहा दोन दोन, आठ आठ, चार चार सहा सहा दहा दहा एक, एक। नौ नौ पाच पाच सात सात तीन तीन बारा बारा अठरा अठरा चौदा चौदा सोळा सोळा एकोवीस एकोणी अकरा अकरा पंद्रह सत्र सत्र एक दोन, तीन सहा सात आठ तीन चार पांच नौ दहा अक शून्य एक दो आठ नौ दहा पांच सहा सात, सात आठ नौ दोन तीन चार चार पाच सहा अकरा बारा तेरा सतरा अठरा एकोणवीस चौदा पंधरा सोळा सोळा सतरा अठरा दहा अकरा बारा अठरा एकोणवीस वीस पंधरा सोळा सतरा तेरा चौदा पंधरा एकोणवीस वीस एकवीस बारा तेरा चौदा एक अकरा दोन बारा तीन तेरा चार चौदा पाच पंधरा सहा सोळा सात सतरा आठ अठरा नऊ एकोणवीस दहा वीस दोन बारा नऊ एकोणवीस चार चौदा सहा सोळा एक अकरा सात सतरा दहा वीस पाच पंधरा आठ अठरा तीन तेरा नवोन्मेषक आरबी गोरे मोबाईल नंबर सत्याहत्तर दोनशे चौऱ्याण्णव दोनशे चौसष्ट धन्यवाद भेटू पुढील व्हिडिओमध्ये